केस हातात घ्यावी आणि कोपर्डीच्या ताईला जसा न्याय दिला तसा आपल्याला पण न्याय द्यावा आणि एक आदर्श निर्माण होईल मुख्यमंत्री साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये की गुन्हेगारीला कसं मोडीत काढीत काढतात. आणि तुम्ही हे काम नक्की कराल, मला विश्वास दिलेला आहे आणि मला पण तीच अपेक्षा आहे. जास्त काही न बोलता तुमचा कायमचा हात माझ्या कुटुंबाच्या पाठीवर ठेवा आणि मला सपोर्ट करा. आपण सगळे मिळून न्याय कसा मिळत नाही त्या ते बघणार आहोत. आपल्याला न्याय घ्यायचा आहे संतोष दादाला. एवढं बोलून मी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
यानंतर आपल्या या मोर्चाचा समारोप राष्ट्रगीताने होणार आहे. आपण आपल्या जागेवरच उभं राहायचं आहे. सामूहिक राष्ट्रगीत होईल. धनंजय सर,
एक साथ एक साथ ऊंचा राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
भावपूर्ण श्रद्धांजली आपल्याला स्तब्धपणे हे करायची आहे. तर आपल्या पायातील पादत्राणे करून आपण स्वर्गीय संतोषभाऊ देशमुख आणि सोमनाथ सुर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत. एक साथ श्रद्धांजली सुरू करेंगे. शुरू कर. जय जिजाऊ, जय भीम. ओम शांती.
एक प्रतिनिधी मंडळ माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्याकरता संतोष देशमुख यांच्या परिवारासह जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहे. जी काही मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत त्यांनी हळूवारपणे आपल्या गावाला जायचं आहे. कुठल्याच प्रकारचा काही घटना किंवा अपघात होणार नाही पाहिजे याचा सर्वांनी निर्णय घ्यायचा आहे.